अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मजूर लाडके नाहीत का? शरद पवार गटाने सरकारला डिवचले. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्य सरकारकडून सरकारी योजनासह लाडकी बहीण योजनेचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी मोठे कार्यक्रम आखले जात आहेत. यावरून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सत्ताधारी महायुती सरकारवर टीका केली आहे. तसेच अंगणवाडी सेविका आणि मजूर लाडके नाहीत का असा सवाल केला आहे. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. सत्ताधारी महायुती सरकारमधील पक्षासह विरोधी पक्ष देखील उमेदवारी आणि मतदारसंघाच्या चाचपणीत व्यस्त आहेत. तर सत्ताधारी लाडकी बहीण योजनेसह इतर योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याची धडपड करतात दिसत आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सह महिलांसाठी असणाऱ्या इतर योजनांचा प्रसार आणि प्रचारासाठी जिल्हानिहाय मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन केले जात आहे. निवडणुकाच्या तोंडावर सरकारने विविध योजनांचा वर्षाव केला आहे. सरकारकडून केल्या जाणाऱ्या अशा कार्यक्रमावरून शरद पवार गटाने सरकारवर टीका केली आहे. रोजगार हमी योजनेतील मजुरांची मजुरी सरकारने थकवल्याचा आरोप शरद पवार गटाने केला आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या यशस्वी करण्यासाठी कष्ट घेणाऱ्या अंगणवाडी सेविकाचे मानधन देखील दिले गेले नाही असा निशाणा देखील शरद पवार यांच्या गटाने सरकारवर साधला आहे. तर लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यासाठी सरकार अशा पद्धतीने मनरेगामधील मजूर आणि अंगणवाडी सेविकांवर दुजाभाव करत आहे. सरकारचा दुजाभाव आता समोर आला आहे. तर सध्याच्या सरकारसाठी फक्त लाडकी खुर्ची आहे, सामान्य जनता नाही अशी खोचक टीका केली आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करणारे राज्यातील लाखो मजुरांना मागील दोन महिन्यापासून मजुरी मिळालेली नाही. केंद्र सरकारने या योजनेचे तीनशे अठरा कोटी रुपये थकवले आहेत. राज्यात सुमारे पस्तीस हजाराहून अधिक कामाची रक्कम केंद्र सरकारकडे थकीत आहे. त्यामुळे राज्यातील मनरेगा योजनेच्या मजुरांना मजुरीची वाटप पाहावी लागत आहे. गेल्या एप्रिलमध्ये रोहयोची मजुरी प्रतिदिन दोनशे त्र्याहत्तरवरून दोनशे सत्त्याण्णव रुपये वाढवली गेली आहे. याआधी देखील शरद पवार गटाने सरकारवर आनंदाचा शिधा वाटपावरून टीका केली होती. गणेश उत्सव संपत आला तरी सर्वसामान्य लाभार्थ्यांपर्यंत आनंदाचा शिधा पोहोचलाच नाही. पण दुसरीकडे मात्र महायुती सरकारच्या भ्रष्ट नीतीने आनंदाचा शिधा काळ्या बाजारात विक्रीसाठी दाखल झाल्याचे शरद पवार गटाने म्हटले आहे.